29 जुलै वर्गमित्रांसह किरण चौधरी यांचा 53वा वाढदिवस साजरा. 1987 ते 88 मध्ये माथेरान येथील इयत्ता दहावीची बॅच इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत एकत्र शिक्षण घेणारे सर्व वर्ग मित्रमैत्रिणी त्यांच्या वतीने माथेरान शहर भारतीय जनता पार्टी पक्षाचे उपाध्यक्ष किरण चौधरी यांना त्यांच्या 53व्या जन्मदिनाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. किरण चौधरी यांचे राजकीय, सामाजिक, वैद्यकीय क्षेत्रातील भरीव कार्य पाहता किरण चौधरी हे राजकारण विरहित समाजसेवाचा ठसा उमटवत असता शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तू तर विकलांग अपंगासाठी घरघंटी शिलाई मशीन, वैद्यकीय मेडिकल कॅम्प, गणेश उत्सव निमित्त पूजेचे साहित्य तसेच माथेरानमध्ये ई रिक्षा सुरू करण्यासाठी दिल्लीपर्यंत मंत्र्यांचा पाठपुरावा करीत पनवेल ध्वदानी घाटमार्ग रस्ता लवकरात लवकर सुरू करण्यासाठी प्रशांत ठाकूर यांच्यासह पाठपुरावा करीत अनेक मंत्र्यासह कौटुंबिक व मैत्रीचे संबंध असणारे किरण चौधरी नेहमीच माथेरानच्या विकासासाठी प्रयत्नशील असून माथेरान भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांसह आपल्या कार्याचा ठसा उमटवत भरीव कामाची पावती द्यावी म्हटली तर वैकुंठ रथ माथेरानमध्ये सुरू करण्यामध्ये किरण चौधरी व भारतीय जनता पक्षाचे माथेरान शहर अध्यक्ष प्रवीण सकपाळ यांचा मोलाचा वाटा आहे. अशा अनेक सामुदायिक कार्यांमध्ये सोशल वर्क म्हणून काम करीत असताना लॉकडाऊनच्या समय किरण चौधरी व प्रवीण सकपाळ यांनी माथेरानकरांना मोलाचे सहकार्य सह मदत केली आहे. हे सर्व कार्य करीत असताना समाजसेवा ही जनसेवा आहे. समाजकार्याला विशेष महत्त्व देणारे राजकीय बाबींना दुय्यम स्थान देणे माझे ध्येय आहे, असे किरण चौधरी यांनी सांगितले. अशा सर्व गुणसंपन्न शालेय वर्गमित्राला आम्हा सर्व क्लासमेटच्या वतीने उदंड दीर्घ आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक TV news चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळेंसह वर्गमित्र मैत्रिणी.